काही दिवसांपासून शिवसेना ठाकरे गटाला एकामागून एक धक्के बसत आहेत. अनेक निष्ठावान शिवसैनिकांनी ठाकरेंना जय महाराष्ट्र केलाय. ठाकरेंच्या सेनेत नेमकं चाललंय तरी काय याचाही काही दिवसांपासून मेळ लागत नाहीये. त्यातच नाशिकमध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या आहेत. नाशिकमध्ये खासदार संजय राऊत यांचे खासमखास मानले जाणारे सुधाकर बडगुजर यांची ठाकरे सेनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे.
बडगुजर यांना पक्षातून काढून टाकले.
पण नेमकं असं काय घडलं की बडगुजर यांना एवढ्या तडकाफडकी बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला? नाशिकमध्ये ठाकरे गटात नेमकं काय घडलं? ठाकरे गटाची पत्रकार परिषद सुरू असतानाच माजी जिल्हा प्रमुख दत्ता गायकवाड यांना खासदार संजय राऊत यांचा फोन आला आणि पक्षविरोधी कारवाई केल्यानं सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी केल्याची घोषणा करण्यात आली.
त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकले.
आमचे दोन हजार सतराला चौतीस नगरसेवक निवडून आलेले होते. त्याच्यानंतर अकरा नगरसेवक हे पहिल्या टप्प्यात गेले, त्याच्या आधी एक गेलेले होते आणि उर्वरित सर्व नगरसेवक इथे आहेत. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, गट हा शिंदेचा आहे, हे सर्व सर्वांनी लक्षात घ्यावं. अशा प्रकारे आमची संख्या आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही हा काहींचं देहांत झाले, त्यांच्या कुटुंबाचा सर्व आहे, हे लेस करून जे असतं ते आमच्याकडे.
शेवटचा प्रश्न, काल बडगुजर असे म्हणाले की मुख्यमंत्र्यांना भेटायच्या आधी मी पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं, वरिष्ठ पदाधिकारी तसं काही तुम्हाला फोन होता का मी मुख्यमंत्र्यांना भेटणार तेव्हा?
नाही, असं नाही, पण असं ऐकायला आलं की धर्माधिकारीकडे कार्यक्रम सर्वांनाच आमंत्रण होतं.
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे असं तुम्हाला सांगितलं होतं का?
आज आताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकलं.
त्याचं झालं असं की सुधाकर बडगुजर यांनी शिवसेना ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह दहा ते बारा जण पक्षात नाराज असल्याचा दावा केला आणि नाशिकच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. त्याचबरोबर नाशिकमधील एक दिवसीय शिबिरात अंतर्गत वाद चव्हाट्यावर आणला. त्यांनी विजय करंजकर यांचं तिकीट कापण्यासाठी सर्वांच्या सह्या होत्या, पण आपल्याच नावाची चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाशिक दौऱ्यावर असताना त्यांची बडगुजर यांनी भेट घेतली आणि कामगारांच्या प्रश्नाचं निवेदन दिल्याचं सांगितलं. त्यानंतर बडगुजर यांनी पक्षविरोधी कारवाई केल्याच्या कारणावरून ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे. नाशिकमधून बडगुजर यांची हकालपट्टी केल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी उपनेतेपदी दत्ता गायकवाड यांना संधी दिली आहे. दत्ता गायकवाड हे ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख आहेत.
त्यांच्याकडं नाशिक लोकसभा सहसंपर्क प्रमुख पदाचा कार्यभार होता. आता त्यांच्यावर उपनेतेपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता दत्ता गायकवाड यांना एक प्रकारे ताकद देण्यात आली आहे. आता बडगुजर कोणत्या पक्षाची वाट धरणार असा प्रश्न समोर आला. त्याचवेळी शिवसेना शिंदेगट किंवा भाजपात पक्षप्रवेश करणार असल्याच्या चर्चा देखील रंगल्या. हे सगळं सुरू असतानाच भाजपातील स्थानिक नेत्यांनी बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केलाय. भाजप नेत्या सीमा हिरे यांनी बडगुजर यांच्यावर गंभीर आरोपही केले आहेत. यावेळी त्या नेमकं काय म्हणाल्या पहा.
त्यांच्याबरोबर आत्तापर्यंत जवळपास सतरा गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे कुठेतरी लपवायचे, त्याचा कुठेतरी आश्रय घ्यायचा, याकरता ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी कदाचित इच्छुक असतील. कारण आता गुन्हे असल्यावर त्यांच्यावर ॲक्शन ही तर होणारच आहे, त्यामुळे ती ॲक्शन कुठेतरी टळली पाहिजे. अगदी मोक्का दाखल होणार होता, मोक्का शेवटच्या टप्प्यापर्यंत गेलेला आहे आणि त्यामुळे हे टाळण्याकरता सगळं जे काय आहे ते टाळून आपण परत पक्षामध्ये व्यवस्थित राहू याकरता त्यांनी कदाचित प्रवेश करण्याचं भारतीय जनता पार्टीमध्ये ठरवलेलं त्यांनी असेल.
बडगुजर भाजपमध्ये आले तर आगामी महापालिका निवडणुकीत भाजपची विशेष करून सिडको भागात चांगली ताकद वाढणार असल्याचं बोललं जात आहे. बडगुजर यांच्या रूपानं भाजपला नाशिकमध्ये आणखी एक ओबीसी चेहरा मिळू शकतो. मात्र बडगुजर यांना भाजपमध्ये घेण्यास स्थानिक नेत्यांनी मोठा विरोध दर्शवलाय. त्यातच नाशिक दौऱ्यावर असलेले भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठं भाष्य केलंय. त्यांनी पक्षवाढीसाठी सर्वांना दारं खुली असल्याचं म्हटलंय.
भारतीय जनता पक्षामध्ये ज्याला यायचं आहे त्याला या पक्षाचे दरवाजे उघडे आहेत. आता तिथे स्थानिक आमदार सीमाताई हिरे आणि त्यांची त्या विधानसभेमध्ये एक आत्ताच लढाई झाली आहे आणि त्यामुळं काही काळ लागतो थोडे गैरसमज समज दूर व्हायला, पण निश्चितपणे आमचे गिरीश भाऊ त्यात लक्ष टाकतात आहे, आम्ही लक्ष टाकू. शेवटी पक्ष वाढण्याकरता आणि पक्षामध्ये कोणी बिनशर्ती असेल, आता गिरीश भाऊनी ज्या ठिकाणी पुढची भूमिका ते आता काही तसं ठरलं नाही, काही आजच निर्णय घ्यायचा आहे, उद्याच निर्णय घ्यायचा आहे, काही आता आमच्याकडे चर्चा होईल, पण थोडा स्थानिक त्या ठिकाणी आपसात लढाई झाल्यामुळे विधानसभेत थोडा त्यांचा विरोध आहे, नक्की आहे. पण पुढच्या काळामध्ये जर समजा या पक्षामध्ये येण्याकरता कोणी येत असेल, शेवटी पक्ष हा समाजाकरता राष्ट्राकरता एक महत्वाची भूमिका निभावतो आणि या पक्षात कोणी काम करायला येत असेल तर आम्हाला पक्ष संघटन वाढवायचंच आहे, त्यामुळं त्याचा योग्य निर्णय आम्ही करू.
त्यामुळं आता सुधाकर बडगुजर हे भाजपमध्ये प्रवेश करणार की दुसऱ्या पक्षात जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.